तुला शिकवीन चांगला धडा. सात ऑक्टोबर भागामध्ये अधिपती दुर्गीला म्हणतो, वयाचं तरी भान ठेव, आई साहेबांनी आपल्याला हेच शिकवलं का? दुर्गी म्हणते, अहो हिने भांडण उकरून काढलं, हिला आपल्यामध्ये भांडण लावायचंय. आजी म्हणते, दुर्गे काहीतरी काय बोलतीयस? अगं त्यांनी भांडण उकरून काढलं का? मी स्वतः बघितलंय. तू तू सुरुवात केली आणि खिरीसारख्या एवढ्या छोट्याशा गोष्टीसाठी भांडण काय उकरून काढायचं ग? अधिपती म्हणतो, खिरीवरून भांडण म्हणजे? आता चंची घाबरते आणि म्हणते, नाही मला खीर खायची होती ना म्हणून मम्मी इथं आली, पण आमच्यासाठी खीरच नव्हती. तेवढ्यात चारू तो. आजी म्हणते, खोटं बोलती ही, खीर होती पण दुर्गीने सांडली, त्याच्यावरून ह्या करून देत होत्या पण हीच नाही म्हणली, उगाच भांडत बसली, भांडण उकरून काढती या. दुर्गे म्हणते, हा आत्ते तू पण तिचीच बाजू घे, तुला काय वाटलं ग, तू तिची बाजू घेतली म्हणून ही बाई तुला घरात ठेवून घेईल? अगं खुळी आहेस का तू? हिच्या बारीक सारीक गोष्टी तुला दिसत नाही का? ही बाई ना बारीक सारीक गोष्टीचा डोंगर करणार आणि त्याखाली आपल्याला गाडणार. ह्या बाईला की नाही घराचा समदा कारभार आपल्या हातात घ्यायचा आहे. अधिपती, ह्या बाईला की नाही माझ्या ताईची जागा घ्यायची, अहो तुमच्या आईसाहेबांची जागा घ्यायची तिला, म्हणून मला सहन व्हायना आणि मी हिच्याशी भांडत होते. अहो मी भांडण उकरून नाही काढलं, लई दिवस झाले ह्या बाईचं सहन करते मी. तुम्ही बघितलं नवं, ताईची परंपरा बदलायला निघाली. एक एक करून ही बाई समद मोडून काढणार आणि चारोवर दात खात म्हणते, आणि एक दिवस सगळ्यावर हक्क गाजवणार. आणि अधिपती तुमच्या कपाळावर पण शिक्का मारल्याशिवाय ही बाई काही शांत बसणार नाही. ह्या बाईशी असंच वागायला पाहिजे, त्याशिवाय ही बाई ताळ्यावर काय येणार नाही. ती चारोवर धावून जाते. अधिपती म्हणतो, ए बास, आडवा हात करत म्हणतो, अंगाला हात लावायचा नाही. अक्षरा म्हणते, मावशी काय चाललंय तुमचं, कुठली पद्धती बोलायची, कसं बोलताय तुम्ही मॅडमशी? आणि हे हे सूर्यवंशीचं घर आहे, इथे अशी भांडणं नाही होत. हमरी तुमरीची भाषा करून बायकांनी असं भांडण करायचं? आजी हे काय चाललंय, हे घरामध्ये पहिल्यांदा होतंय. अधिपती म्हणतो, ए मावशे असलं घरात चालणार नाही आम्हाला. अगं कुठल्या लेवलवर चाललंय तुझं? ऐसा बीता असत्या ना त्यांनी अजिबात खपून घेतलं नसतं आणि माझ्यावर त्यांचेच संस्कार आहे, एवढं लक्षात ठेवा. आता आवाज चढवत म्हणतो, अजिबात त्यांना काही बोलायचं नाही, हात काय उगारतेस ग? परत असलं काही केलं ना माझ्यासारखा वाईट कुणी नसल हे लक्षात ठेव. मी जरी त्यांना आईसाहेब म्हणत नसेल ना तरी त्यांनी मला जन्म दिला एवढं लक्षात ठेव. हे असलं खपून घेणार नाही. हात काय बोट जरी उगारलं ना तरी खपून घेणार नाही. चल माफी माग चल.
आता मात्र दुर्गीचा चांगलाच माज उतरतो. हिरा म्हणते विद्याला, आई त्या चारुलता बाईला घरामध्ये अजिबात मान नाही. अगं जिजू तर अजून भुवनेश्वरी मॅडमलाच आई म्हणतात. विद्या म्हणते हिरा, वळणाचं पाणी वळणालाच जाणार. हिरा म्हणते आई, भुवनेश्वरी मॅडम येतील तेव्हा काय? आता मात्र विद्या पण विचारात पडते. अधिपती दुर्गीला म्हणतो, काय म्हणलं? अगं माफी माग, त्यांच्यावर हात उगारतेस आणि काय गं माझी बाजू कसली घेती तू आणि मी तुझ्या बाजूने उभा राहणार असं कसं वाटलं तुला? दुर्गी रडत म्हणते, अधिपती ही बाई घरात आल्यापासनं एकच काम करते, ताईची जागा बळकावण्याची. हिचा तोच प्रयत्न चाललाय, हिच्या सगळ्या गोष्टी त्याच दिशेने चालल्या. अधिपती तुम्हाला का कळना, हिला जमणारच नाही माझी ताईची जागा घेणं. दात खात म्हणते, ह्या जन्मात तर नाहीच, माझ्या ताईच्या नखाची तरी सर आहे की हिला. अक्षराला दुर्गीचं बोलणं अजिबात सहन होत नाही. अधिपती म्हणतो, तू मला सांगू नको, तू उगाचच कुठली गोष्ट कुठं जोडायला जाऊ नको. आईसाहेबांची आणि यांची तुलना तू मला सांगू नको. दुर्गी म्हणते, बरोबर आहे, ताई आणि हिची तुलना होऊच शकत नाही. अहो माझी ताई कुठे रोबदार करारी, ही बाई नेंबळट गोगलगाय आणि पोटात पाय. आता अधिपती ओरडून म्हणतो, सूर्यवंशी घरामध्ये एका बाईवर हात उगारण्याची हिंमत तू कशी केलीस? मोठी चूक केली, ही अपेक्षा नव्हती तुझ्याकडून. चारुहास म्हणतो, हिच्याकडून दुसरी काय अपेक्षा करणार? हिला वाटतं भुवनेश्वरी इथे नाही तर तिची गादी ही चालवणार. हेच चाललं आयुष्यभर, चांगलं चाललं ना त्यामध्ये भांडण लावायचं, खुसपट काढायचं आणि आगी लावायच्या. आणि आज काय केलं तू? अंगावर धावून गेली कुणाच्या? चारुलताच्या, ह्या घरच्या मालकिनीच्या. हिंमत कशी झाली तुझी? अक्षरांते मावशी, हे खूप चुकीचं केलं तुम्ही. तुम्ही भुवनेश्वरी मॅडमचा मान राखता ना, आई पण त्याच वयाच्या आहेत, असं कसं करू शकता? दुर्गे म्हणते, हेच हेच म्हणाले मी, ही बाई ताईची जागा घ्यायला निघाली. अधिपती म्हणतो, ए कुठला विषय कुठं नेऊ नकोस. आजी म्हणते, अधिपती काही झालं ना हिला शिक्षा व्हायलाच हवी. पण दुर्गी काही ऐकत नाही आणि चारूवर दातखात बोलत असते. आता चारुहासला भयंकर राग येतो. दुर्गे म्हणते, ही गोगलगाय तिच्या पोटातले पाय एक दिवस दावणार. अधिपती म्हणतो, अगं काय बोलतेस, तुला तरी पटतंय का? अगं वयाचं तरी मान ठेव की, असं काय करायली? एक फालतूचा शब्द ऐकून घेणार नाही या मावशे. चारू म्हणते, अगदी छोटीशी गोष्ट होती, त्यांनी खूप वाढवली, पण आपण सोडून देऊया. अधिपती म्हणतो, नाही नाही, मी असं सोडत नसतो, चूक झाली, हिला शिक्षा व्हायलाच पाहिजे. आईसाहेबांची बहीण असली म्हणून काय झालं? आईसाहेबांनी सुद्धा हिला कधी पाठीशी घातलं नाही. अय सांग की त्यासनी, दरवेळेस चुकीची शिक्षा भोगलीच नवं, आईसाहेबांची रीतिरिवाज पाळायची नवं, मग इथं पण सगळं पाळायला पाहिजे, सगळ्यांसाठी एकच नियम आहे. आजी म्हणते बरोबर आहे, अजिबात हायगाई करायची नाही. हिनं आज लय तोंड सोडलं, हिला शिक्षा झालीच पाहिजे. चंची म्हणते माझी चूक आहे, मला शिक्षा द्या. दुर्गी म्हणते नाही नाही, मला शिक्षा द्यायची ना, फोडा, माझं काय डोकं फोडायचं का? का चापकाचे फटके द्यायचे का या घरातून हकलून द्यायचं मला? द्या हकलून द्या, कुणी यावं आणि टपली मारून जावं, अशी अवस्था झाली आमची. ह्या घरामध्ये सगळं उरफट झालंय. अधिपती म्हणतो सगळे शिस्त पाळतात पण तुझी शिस्त बिघडली. चारू म्हणते जाऊ दे अधिपती. चारूस म्हणतो नाही चारू, आज हिला शिक्षा व्हायलाच पाहिजे. चारू आता अडवण्याचा प्रयत्न करते पण अक्षरा म्हणते अहो आई, क्षुल्लक गोष्टीवरून किती बोलल्या त्या तुम्हाला. चारू म्हणते अहो ही कुठली पद्धत आहे, घरातील माणूस चुकल्यावर त्याला शिक्षा द्यायची. अधिपती म्हणतो हा शिरस्ता आमच्या आईसाहेबांचा आहे. चारू बोलते याच्यावर मी काय बोलणार, तुम्हाला काय करायचं ते करा, कारण भुवनेश्वरींचं नाव ऐकल्यावर मी काहीच बोलू शकत नाही. ती निघून जाते. अधिपती म्हणतो त्यांनी माफ केलं, आम्ही नाही केलं. शेवटचं सांगतो तुला, ह्या घरात राहायचं असेल की नाही तर हिशोबात राहायचं, परत जर असं केलं तर मी कुणालाच विचारणार नाही. राहायचं असेल तर गपगुमान राहायचं, नाहीतर बॅगा भरायच्या आणि घरला निघायचं. दुर्गी म्हणते अधिपती मला हकलून देता, अहो ह्या घरासाठी मी काय काय नाही केलं, किती खस्ता खाल्ल्या आणि तुम्ही मला घराबाहेर काढता. काढा, मोठ्या मालकांनी ताईला घराबाहेर काढलं, आता तुम्ही तिच्या बहिणीला बाहेर काढा, धरा हात धरा आणि काढा घराबाहेर. आजी म्हणते दुर्गे गबसती का, कुणी घराबाहेर काढत नाहीये, एवढी मोठी चूक केली आणि ऐकून घ्यायची तयारी नाही. चंचे जा तुझ्या आईला घेऊन. चंची म्हणते मम्मी तू चल. ती म्हणते चंचे तुम्हाला कळत कसं नाही, चारुलताबाई यांना फसवायली ग. आजी म्हणते अधिपती मी बघते तिच्याकडं. अधिपती म्हणतो धनाजी शांताबाई आणि तुम्ही मास्तरीबाई, परत हिने अशा काही कलागती केल्या ना पटदिशी मला येऊन सांगायचं. तो आता निघून जातो. चारुहास आणि अक्षरा स्माईल करतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.